नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव, म्हणजे दिनांक 3 ऑक्टोबर 2024. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. बाजार समिती उमरखेड डांकी, आवक 250 क्विंटल, कमीत कमी 4600, सरसंद्र 4650, जास्तीत जास्त दर 4700 रुपये क्विंटल. बघूया पुढील बाजार समिती. बाजार समिती दिग्रस, आवक 70 क्विंटल, कमीत कमी 4150, सरसंद्र 4420, जास्तीत जास्त दर 4645 रुपये क्विंटल. बाजार समिती वणी, आवक 705 क्विंटल, कमीत कमी 3900, सरसंद्र 4300, जास्तीत जास्त दर 4530 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज सोयाबीनचे व्हिडिओ बघण्यासाठी.